मिरजेत शहर पोलिसांनी व्हेल माशाच्या उलटीची तस्करी करण्यात 3 आरोपींना अटक केली होती. त्यांच्याकडून 19 कोटी 24 लाखाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला होता. मंगेश माधव शिरवडेकर, वय वर्ष 36, राहणार विश्वकर्मा हाऊसिंग सोसायटी, जवाहर नगर, कोल्हापूर. संतोष उर्फ विश्वास श्रीकृष्ण सागवेकर, वय 35, राहणार वायरी मालवण, तालुका मालवण. वैभव भालचंद्र खोबरेकर, वय 29 वर्षे, राहणार कवठे कुडाळ, देवबाग असे 3 जणांना 2 दिवसांपूर्वी अटक केली होती. या प्रकरणी निरंजन चंद्रवर्धन कुडाळकर, वय 24, राहणार वायरी मालवण या चौथ्या आरोपीला शहर पोलिसांनी अटक केली आहे. मिरजेतून कर्नाटकात जाणाऱ्या रस्त्यावर तस्करीसाठी वाहतूक करण्यात येत असलेली 19 कोटींची व्हेल माशाची उलटी सोमवारी मध्यरात्री जप्त करून तिघांना अटक करण्यात आली होती. ही कारवाई मिरज शहर महात्मा गांधी चौक आणि मिरज वाहतूक पोलिसांनी संयुक्तपणे वन विभागाच्या पथकाला सोबत घेऊन केली. जागतिक बाजारपेठेत प्रचंड मागणी असलेल्या व्हेल माशाच्या उलटीची म्हणजेच अंबरग्रीसची मिरजेतून कर्नाटकात विक्रीसाठी तस्करी करण्यात येत असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली या माहितीच्या आधारे म्हैसाळला जाणाऱ्या रस्त्यावर पोलिसांचा सापळा लावण्यात आला होता. मध्यरात्री 2:30 वाजण्याच्या सुमारास वांद्रे कॉर्नर येथे मोपेड MH 10 DP 9708 आणि अल्टो मोटार MH 07 AS 0117 ही संशयित वाहने आली असता या वाहनांची झडती घेण्यात आली. यावेळी वाहनात वेलमाशाच्या उलटीच्या 19 किलो 172 ग्रॅम वजनाच्या 3 लाद्या मिळाल्या. यांचे आंतरराष्ट्रीय मूल्य 19,17,20,000 रुपये आहे. यापूर्वी सुद्धा सांगलीत अशा प्रकारची मोठी कारवाई करण्यात आली होती. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निरीक्षक विक्रम पाटील यांच्यासह उपनिरीक्षक गौतम सोनकांबळे, हवालदार वैभव पाटील, सचिन संधी, निलेश कदम, संदीप मोरे, अमीरशाह फकीर, लक्ष्मण कौजलगी, श्रीकांत केंगार, महात्मा गांधी चौकी पोलीस ठाण्याचे सहाय्यक उपनिरीक्षक धनंजय चव्हाण, अभिजित धनगर, बसवराज कुंदगुळ, वाहतूक शाखेचे फारुख नालबंद, राहुल सातपुते, उदय लवटे आदींच्या पथकाने केली.